कशा प्रकारे इथं मुस्लिम समाजाचं मतदान राहील, काय सांगाल तुम्ही?
ज्या प्रकारे उत्सुकता बघितली जाते त्या प्रकारे अतिशय अनुकूल वातावरण आहे अल्पसंख्याकांचं. आणि जे दादाने आतापर्यंत 30 कोटीवरून 100 कोटीपर्यंत जो निधी आणला, त्याच्यामुळं जे अल्पसंख्याकांचे जे नवीन नवीन योजना आले, जसे की अब्दुल कलाम योजना जी असतील, अशा योजना आल्यात, त्याच्यामुळे ना आढळरावांना आमचा 100% पाठिंबा आहे. आणि तसंच आमचे जे घटक पक्ष आहे, RPIचे जाधव असतील, हुसेन भाई असतील, या सगळे नाही का घटक पक्ष मिळून आमची जी ताकद शिरूर शहरामध्ये आहे ते दिवसेंदिवस वाढते आणि ते येणाऱ्या काळात जे 4 तारखेला जे निकाल लागणार आहे त्याच्यात तुम्हाला दिसून येतील.
कारण की दादांचं जे काम आहे ते बोलतंय काम, कारण की ते खासदार नसून सगळ्यांना ते निधी देत आहेत. मुस्लिम समाजासाठी पण त्यांनी निधी दिली आणि जे आमचे काम आहे कार्यकर्त्यांचे ते आणि दादांचे काम मिळून एकंदरीत आमचा विजयच होणार आहे 100%.